निजामाबादचाच माल हा त्या ठिकाणी लागला पाहिजे. वसमतला सेंटर आहे तर आपल्या मराठवाड्यातला जो काही माल असेल हा ठिकाणी त्या ठिकाणी लागला पाहिजे. मागच्या अडीच ते तीन महिन्यामध्ये निजामाबादमध्ये दोनशे गाड्या माल हा त्या ठिकाणी लागलेला आहे.
वसमतचं सेंटर कुठे आहे?
मागच्या दोन ते अडीच महिन्यामध्ये दादा निजामाबादला फक्त दोनशे कट्टे, दोन हजार कट्टे, हजार कट्टे, पाचशे कट्टे अशी आवक असते. मग जर निजामाबादला त्या ठिकाणी शेतकऱ्याची कुठलीही आवक नसताना जर निजामाबादच्या गोडाऊनमध्ये दोनशे गाड्या माल लागतो तर मग हा माल आहे कुणाचा? जी संस्था शेतकऱ्यांसाठी काम करते हा त्या शेतकऱ्यांचा माल आहे का? तर बिलकुल नाही. त्या ठिकाणी जो माल लागलेला आहे हा माल त्या ठिकाणी विदर्भातला वगैरे एकदम जो हलक्या क्वालिटीचा माल असतो. आपल्याला एखाद्या वेळेस माहीत असेल की इथं एखाद्या वेळेस बीट करताना शेतकरी त्या ठिकाणी व्यापारी म्हणतात की हे माल हलका आहे, हे बेणं त्या ठिकाणी आठ महिन्याचं कुठलं तरी बेणं आहे त्याचा माल आहे, एखाद्या वेळेस आसाम सीडचा माल आहे. जर दादा हलक्या प्रतीचा माल जर दोन दोनशे गाड्या जर त्या ठिकाणी निजामाबादला लागत असेल त्यावेळेला निजामाबाद नंतर जर कुठलं पीक सुरू होतं तर ते सुरू होतं मराठवाड्याचं. आणि दादा मराठवाड्यामध्ये आज वसमत असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल आणि सराउंडिंग सगळे एरिया इथं बोरगड साहेब आहेत. आज बोरगड साहेबांना जवळपास माहीत आहे या दादा मराठवाडा हा आपल्या देशाच्या जवळजवळ आपला आज पन्नास लाख पोते हे आपण मराठवाड्यातून देतो. मग जर ज्या वेळेला एवढा दोनशे गाड्या माल त्या ठिकाणी जर कमी प्रतवारीचा लागला असेल, जे एनसीडीएक्सचे पॅरामीटर आहेत त्या पॅरामीटरमध्ये न बसणारा माल तिथं लागला असेल तर माझ्या शेतकऱ्यांचा जवळजवळ मागच्या दोन ते तीन महिन्यामध्ये इथं वीस लाख पोते माल विकला गेला. या वीस लाख पोते माल मागच्या दोन महिन्यामध्ये सतत बाजार प्रत्येक महिन्याला प्रत्येक दिवशी हा बाजार कमी कमी येतोय. म्हणजे जर हलक्या क्वालिटीचा माल तुम्ही तिथं लावत असाल तर त्याचा सगळ्यात मोठा फटका कुठे बसत असेल तर तो त्या ठिकाणी या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला बसतोय. तो कसा बसतोय तर दोनशे गाड्या तुम्ही तिथं हलक्या क्वालिटीच्या लावल्या, त्या मालाची डिलिव्हरी घेण्यासाठी कोणी येत नाही, तो माल उचलण्यासाठी कोणी येत नाही. कारण काय येत नाही तर आज त्या ठिकाणी व्यापाऱ्याला असं वाटतंय प्रत्येकाला जो तिथून माल उचलणार आहे त्या सर्वांना मागच्या दोन तीन वर्षापासून असं वाटायला लागलंय की बाबा एनसीडीएक्स मध्ये हलक्या प्रतीचा माल लागतो म्हणून त्या दोनशे गाड्याची डिलिव्हरी घेण्यासाठी कोणी तयार होत नाही आणि ती डिलिव्हरी घेण्यासाठी कोणी तयार होत नसल्यामुळं सारखा कंटिन्यू बाजारामध्ये मंदी आहे, हळदीचे भाव त्या ठिकाणी कमी आहे. दादा आज पण जवळजवळ मराठवाड्यातल्या शेतकऱ्याजवळ दहा लाख पोती माल आज पण शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी घरी आहे. जर एनसीडीएक्स हे शंभर टक्के राहिलं पाहिजे. दादा आजपर्यंत मी या हिंगोली, नांदेड आणि वसमतच्या बाहेर एकही गाडीचा व्यापार कुठं बाहेर गेला नाही. त्यावेळी आमच्यासारख्या व्यापाऱ्यांनी देखील हा प्लॅटफॉर्म उपलब्ध असेल तर त्याचा फायदा होईल. पण याच्यामध्ये जर तीन चार पाच सहा लोकांची जर ओव्हरऑल इंडियामध्ये मक्तेदारी झाली तर या संस्थेचा उपयोग काय? त्यामुळे माझा एनसीडीएक्स इथं अधिकारी असतील, दादा आपण आहात, माझी आपल्याला विनंती आहे की एनसीडीएक्स ही संस्था चालली पाहिजे, वायदे बाजारामध्ये हळद राहिली पाहिजे, पण ती दलाल लोकांसाठी नाही तर त्याचा उपयोग हा तुम्हाला शेतकऱ्यांना झाला पाहिजे. त्यानंतर दुसरी दादा याच्यात मी महत्वाची गोष्ट सांगतो की एनसीडीएक्स मध्ये फक्त काळी घेतात, काळी ज्याला आपण काडी म्हणतो, ती फक्त काडी घेतात, ते आपला गट्टू जो असतो गट्टा हा एन सी डी एक्समध्ये त्या ठिकाणी घेत नाही. त्यामुळे आपल्यामार्फत मी ही विनंती करतो, आपण त्यांना पत्र देत असताना की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा गट्टा देखील त्यांनी घेतला पाहिजे, ही एक आपण त्यांना विनंती केली पाहिजे. दुसरी महत्त्वाची बाब आहे की एन सी डी एक्समध्ये माल लावत असताना दादा त्यांचे नियम काय आहेत की आपण इथं आता आपल्या तीनशे किलोमीटरमध्ये फक्त त्यांचं नांदेडला एकच गोडाऊन आहे, नांदेडला, आणि त्या गोडाऊनमध्ये आपला शेतकरी जेव्हा माल नेईल त्यावेळेला त्या ठिकाणी ते माल पास आहे का नापास आहे हे त्या ठिकाणी आपल्याला तिथं गेल्यानंतर सांगतात. मग त्यांना जर माल एखाद्या वेळेस तो नाही योग्य वाटला तर तो माल आपण तिथून उचलायचा आणि पुन्हा आपल्या घरी घेऊन यायचा. त्यामुळं एन सी डी एक्सचा जर तो माल जे काही आपले सरकारी वेअरहाऊस असतील त्या सरकारी वेअरहाऊसमध्ये येऊन त्यांनी तो माल पास केला की तुमचा माल चालतो तर आपल्याला तो माल उचलून त्यांच्या गोडाऊनमध्ये नेऊन त्या ठिकाणी ठेवता येईल. तिसरी महत्त्वाची एक बात गोष्ट दादा की एन सी डी एक्समध्ये माल लावत असताना त्यांची पाच टनची मर्यादा आहे. कमीत कमी आपल्याजवळ पन्नास क्विंटल माल असेल तरच त्या ठिकाणी ते घेतात. त्याच्यामध्ये त्यांना काही तांत्रिक अडचणी असतील तो भाग वेगळा, पण जर एखाद्या शेतकऱ्याचा पंचवीस क्विंटल तीस क्विंटल माल कुठं असेल तर तो माल देखील एन सी डी एक्समध्ये लागत नाही. त्यामुळे माझी आपल्यामार्फत त्या ठिकाणी एवढीच विनंती आहे की एन सी डी एक्स ही संस्था ही फक्त साहेब पारदर्शकपणे या संस्थेचं काम असलं पाहिजे. निश्चितपणे शेतकऱ्यांना भविष्याचा भाव कळतो आणि काय भाव आहेत बाजारमध्ये, आज तेजी आहे मंदी आहे हे सगळं समजलं जातं. पण जो निजामाबादमध्ये कालचा जो प्रकार झाला हा प्रकार हा एवढ्या सहजासहजी सोप्यामध्ये घेण्यासारखा नाही आहे. कारण तिथं असलेला माल हा दोनशे गाड्या पन्नास हजार कट्टे जरी असला तरी त्या पन्नास हजार कट्ट्यामुळं एन सी डी एक्सवर त्याचा पूर्ण व्यवहार होतो चार ते पाच लाख पोत्याचा, आणि ते चार ते पाच लाख पोते इंडियाच्या पूर्ण नव्वद लाख पोत्याला त्या ठिकाणी मंदीमध्ये आणाले. कशामुळे आणाले? फक्त काही ज्या संस्था आहेत तिथं गोडाऊनचे किपर असतील काय किंवा काही त्याच्यातले काही अधिकारी असतील हे त्या ठिकाणी मॅनेज होऊन कुठेतरी काम करतायत. त्यामुळे त्याच्यामध्ये एन सी डी एक्सचे जे नियम असतील या नियमामध्ये पारदर्शकता आली पाहिजे आणि ते नियम हे एकदम कडक असले पाहिजे आणि त्याच्यावर कुठल्याही लोकांची दलाल लोकांची त्या ठिकाणी मक्तेदारी नसली पाहिजे, ही आपल्या मार्फत मी विनंती करतो. आणि दादा जो माल उद्या एन सी डी एक्सचे त्या ठिकाणी एकोणतीस तारीख म्हणजे उद्यालाच त्या ठिकाणी मुंबईला पी एस सी मेंबरची मिटिंग बोलवलेली आहे. एन सी डी एक्सच्या अधिकाऱ्यांनी जे पी एस सीचे मेंबर आहेत, तिथं आपले बोरगडे साहेब त्याचे मेंबर आहेत, या यांची मिटिंग त्या ठिकाणी बोलवलेली आहे. मिटिंग बोलवण्यामागचा उद्देश हाच आहे की त्या निजामाबादच्या गोडाऊनमध्ये जो काही हलक्या प्रतीचा माल तिथं होता त्याच्या संदर्भात उद्या ते चर्चा करणार आहेत. तर तो जो माल त्या ठिकाणी जर असंच चालत राहिलं तर त्यावेळेला दादा कुठंतरी हळदीच्या भावाचं भविष्य हे धोक्यामध्ये येईल. तर आपल्याला त्याच्यामध्ये काय करता येईल हे आपण थोडंसं लक्ष घालावं एवढी विनंती करतो. संयोजकांनी मला या ठिकाणी दोन मिनिट बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले.